आणि आम्ही इथंच येतो फक्त. हा ओके.
हे छान लागतंय, पेढ्यापेक्षा छान लागते. ह्याची किती प्राइस आहे? 50 ग्रॅम. 30.
अग्रवाल वडेवाले Barshi.
पाव सोबत खात नाही,
पाव खात नाही, पोट फुक, त्यांनी पोट फुगतं.
फक्त वडा.
हा, आठवड्यातनं दोनदा.
दोनदा
हा, आग्रावर वाडा, आग्रावर वाडा.
वडा. हा समोसा पण आहे, आपण टेस्ट करून बघू. साईज छोटी आहे. वड्याची किंमत किती आहे? 10 रुपये.
10 रुपये.
भारी आहे टेस्ट, जबरदस्त टेस्ट आहे, हे भारी लागतंय.
लय भारी लागते, लय.
वडा छान लागल्यामुळे हे पण घेतलेलं आहे. साबटिंग आहे त्या हाताला वगैरे लागते असं.
सगळ्यालाच गर्दी असते, वड्याला गर्दी असते.
नमस्कार मित्रांनो, शोध चवीचा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे Barshi मध्ये आणि Barshi मध्ये इथं Agrawal Sweets म्हणून एक शॉप आहे. तिथं वडापाव छान भेटतो, समोसे पण छान भेटतात आणि साबुदाणा वडा पण फेमस आहे इथला. तर आपण टेस्ट करून बघणार आहे कसा लागतोय तो. हा वडा आहे, मे बी वडा फेमस आहे इथला, Gol Wada आहे हा वडापावचा.
फक्त Gol Wada भेट.
ही चटणी दिलेली आहे. भारी आहे टेस्ट, जबरदस्त टेस्ट आहे.
लय भारी लागते, लय.
आपल्याकडे असा चपटा वडापाव भेटतो, हा गोल आहे आणि वडा फक्त सिंगल खातात.
गोल आहे. पाव पण मिळतो त्यांचा, पण तुम्हाला घ्यायचा असेल तर.
हा समोसा पण आहे, आपण टेस्ट करून बघू. साईज छोटी आहे. वड्याची किंमत किती आहे? 10 रुपये.
10 रुपये दोन्ही पण 10-10 रुपये.
हा 10 रुपयाला आहे आणि हा समोसा पण 10 रुपयालाच आहे. मग गर्दी बघून तुम्हाला कळालं असेल, टेस्ट खूप छान येते इथली. गुलाबजाम पण फेमस आहे इथले.
सगळं फेमस आहे, सगळं ट्राय करायचं आपल्याला.
समोसा दोन्ही पण जबरदस्त आहे टेस्ट. ही चटणी पण दिलेली कशाची तरी, शेंगदाण्याची चटणी मे बी.
ते मसाला बनवला तो ते ही चटणी पण फेमस, सगळं फेमस.
हे भारी लागते. पिवळा बटाटा भरलेला आहे आणि साईडने कोटिंग पण क्रिस्पी आहे आणि स्टफिंग थोडी वेगळी लागते.
तो मसाला वेगळाच बनवलाय रे त्यांनी, त्यामुळे ते एवढी टेस्ट भारी लागते.
आपल्याकडे पिवळा बटाटा जो असतो ना तशा टाईप नाही आहे हा, थोडी वेगळाच मसाला आहे हा.
काळ्या मसाल्याची स्टफिंग आहे.
यात कुठले तरी म्हणजे मसाले वेगळे आहेत, पावडर वगैरे टाकलेले असेल कुठली वेगळ्या मसाल्यांची. अग्रवाल स्वीट्स म्हणून दुकान आहे, तर इथं स्वीट्स पण भेटतात, गुलाबजाम वगैरे, जलेबी. आणि हे खूप जास्त फेमस आहे, गर्दी ह्याला जास्त आहे. समोसा, त्याच्यानंतर पॅटीस, ढोकळा, साबुदाणा वडा.
वडा छान लागल्यामुळे हे पण घेतलेलं आहे. साबुदाणा वडा पण इथला छान मिळतो. आणि नागेशला ढोकळा खायचा होता तर ढोकळा पण मागवलाय आपण. वडा जरा ऑइली वाटतोय हा, पण बाहेरून वाटतोय नागेश तो नाही आहे तसा ऑइली. हे बघ, नाही आहे ऑइली. बाहेरून थोडं जे कोटिंग आहे ते हाताला वगैरे लागतंय असं आहे तसा, पण एवढा नाही आहे. आणि ह्याच्यासोबत चटणी वगैरे नाही आहे, मिरच्या दिलेल्या आहेत खायला. तर बघूया टेस्ट करून कशी लागते. थोडं छान लागतोय. मिरची दिलेली आहे त्यासोबत, चटणी वगैरे नाही आहे. ढोकळा पण ट्राय करू आपण. ठीक आहे, ढोकळा एवढा काय स्पेशल नाही आहे. वडापाव आणि समोसा जास्त आवडला. हा मीडियम आहे, हा पण मीडियम आहे. तर काकांना विचारू आपण, काका कशी टेस्ट इथली?
एकदम बेस्ट.
काय काय मिळतं इथं? तुम्ही खातात का दरवेळेस? तुम्ही दरवेळेस खातात का इथं?
आठवड्यातनं दोनदा.
दोनदा.
हां.
काय काय जास्त स्पेशल आहे इथलं?
वडा, Agrawal Wada.
वडा. Vada.
Agrawal Wada.
बर, समोसा पण भेटतो इथं?
हा, भेटतो. शाबू वडा.
साबू वडा पण भेटतो.
हां
आम्ही साबू वडा घेतला. वडा वडा छान लागला.
हां.
आणि पाव सोबत खात नाही का? पाव सोबत खात नाही,
पाव खात नाही, पोट फुग, त्याने पोट फुगतं.
फक्त वडा.
हां.
Gol Wada आहे.
फक्त वडा स्पेशल आहे होय.
वडा स्पेशल आहे इथला.
आज बार्शी आवर्जून येते.
बार्शीतले लोक आवर्जून येतात. त्याचं आम्हाला आमच्या मित्रांनी सांगितलेलं इथं वडा छान भेटतो म्हणून.
तुम्ही कुठले?
अजून काय आहेत बार्शीतले स्पॉट चांगले?
भगवान मंदिर आहे.
नाही नाही, खाण्यासाठी.
खाण्याचे आम्ही इथंच येतो फक्त.
इथं इडली सांबार वगैरे कुठं छान भेटतं?
हां, ओके ओके.
कुठं? रचना. हा, ते मागाशी म्हणलेलं रचना इडली गृह, बरोबर.
जायचं पुढे सरळ. हां.
12 वाजेपर्यंत उघडा असतो, लवकर बंद होतो लगेच.
वड्यासाठी जास्त गर्दी इथं आहे ना.
हां.
त्यांच्याकडे कलाकंद पण आहे, गुलाबजामुन पण आहेत. खूप छान छान असे खाव्याचे पदार्थ दिसत आहेत. जलेबी पण आहे. आम्हाला असं झालं काय खावं आणि काय नाही.
अग्रवाल वडेवाले Barshi.
काय काय भेटतं तुमच्याकडे चांगलं?
सगळं मिळतं आपल्याकडं. वडा मिळतो, पेढा मिळतो, जामून मिळते, सगळं पूर्ण म्हणजे हो, सगळ्यालाच गर्दी असते, वड्याला गर्दी असते.
गर्दी जास्त वड्यासाठी जास्त.
किंमत किफायतशीर किंमत.
हां, 10 रुपयात वडापाव.
10 रुपये वडा भेटतोय.
<laughs>
हां, नुसता वडा 10 रुपये.
हां, पाव जास्त खात नाहीत, फक्त वडाच एकत्र खातात लोक इथे सगळे.
हो, फक्त वडा वडा.
आणि स्वीट्समध्ये पण आहेत भरपूर.
पूर्ण पदार्थ असते स्वीटमध्ये.
स्वीट्समध्ये जलेबी, त्याच्यानंतर तुम्हाला खावा खावा पण मिळतो का तुमच्याकडं?
हो, खवा पण मिळतो.
आणि ॲड्रेस सांगा ना तुमचा काय आहे?
अग्रवाल वडेवाले, Barshi, Kavale गल्ली कॉर्नर.
बर, हा कलाकंद द्या. किती छोटा साईज आहे?
50 ग्रॅम.
हा, द्या आम्हाला 50 ग्रॅम कलाकंद घेऊया. गुलाबजाम नको वाटतं आहे ना?
गुलाबजामुन खाणार आहेत परत गुलाबजामुन.
ह्याची किती प्राइस आहे? 50 ग्रॅम 30 रुपये. तर 30 रुपये प्राइस आहे, 50 ग्रॅम कलाकंद म्हणतो आपण त्याला तो. छान वाटतंय, बघू आपण. आपण नवीन डिश घेतलेली आहे, कुंदा किंवा कलाकंद म्हणतात त्याला ना. आपण बघूया टेस्ट करून कशी लागते ती. हे मिल्की टेक्स्चर एकदम. नागेश, सांग कसा लागतोय?
टेस्ट तर छान लागते.
प्रॉपर दुधापासून बनवलेलं आहे, जास्त गोड पण नाही आहे.
प्रॉपरली टेस्ट लागतो.
हे छान लागतंय, पेढ्यापेक्षा छान लागतंय. आणि हा 30 रुपये, 30 रुपयात 50 ग्रॅम.
50 रुपयात चांगले ना. 30 रुपये.
आणि ह्याचं जे टेक्स्चर आहे ते असं खाताना असं रवाळ रवाळ लागतंय नाही का, रव्यासारखं.
लागायला पाहिजे.
मस्त लागतंय. मिल्क केक ज्याला म्हणतो आपण.
असं खूप जास्त काही मिक्स केलं असं नाही वाटत.
प्रॉपर दुधाची टेस्ट येते. तर मित्रांनो, आपल्या सगळ्या डिश ट्राय करून झालेल्या आहेत. आपण इथं समोसा, वडापाव, त्याच्यानंतर कलाकंद, ढोकळा आणि साबुदाणा वडा ट्राय केला आहे. तर ही गर्दी तुम्हाला सांगून जाईल टेस्ट कशी येते. खूप जास्त फेमस आहे Barshi मध्ये. तर नक्की या इकडं, ट्राय करा कधी Barshi मध्ये आले तर, आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.